खासदार रक्षा खडसे यांना सलग तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाल्यानंतर रावेर लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अमोल जावळे आणि त्यांच्या समर्थकांनी नाराजी व्यक्त करत राजीनामा दिल्याचे निदर्शनास आले आहे. यावर खासदार रक्षा खडसे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अमोल जावळेंच्या समर्थकांनी एक बंडाचं निशाण उगारलेलं आहे. तुमच्या उमेदवारीला त्यांनी विरोध केला आहे. नेमकं तुम्ही कसं पाहता या विषयाकडे?
मी आज सकाळीच अमोलदादांशी या विषयावर चर्चा केली. त्यांनी मला क्लिअरपणे सांगितलं की ताई, माझी कोणतीही नाराजी नाही आहे. शेवटी पक्ष संघटनेने जो आदेश दिलेला आहे त्या अनुषंगाने आम्ही सगळे लोक काम करू. आणि आज ते सुद्धा एक जबाबदार व्यक्ती आहे. आज पक्ष संघटनेचं अध्यक्षपद त्यांच्याकडे रावेर मतदारसंघातलं आहे. तर मला असं वाटतं की नक्कीच ते ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सक्रिय होतील आणि ही सीट निवडून देण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न त्यांच्या माध्यमातून पण होतील. कारण की शेवटी टार्गेट हे रक्षा खडसे नसून आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होताना बघायचं आहे. तर मला असं वाटतं की ज्या पद्धतीने आज सकाळी माझा त्यांच्याशी संवाद जो झालेला आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने झालेला आहे, पॉझिटिव्ह झालेला आहे आणि नक्कीच ते पण पूर्ण ह्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सक्रिय होते.
ते काही पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्याचं देखील बोललं जात आहे, तर त्यांची समजूत कशी काढाल तुम्ही?
नक्कीच बरेचसे पदाधिकारी जे काल त्यांच्या तिथे गेले त्यांनी माझ्याशी पण फोनवर ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळे विषय माझ्या कानावर घातले की ते असं असं झालेलं आहे. पण ते ह्याच अनुषंगाने गेले की जे काही कार्यकर्ते आहे अमोल भाऊंचे, त्यांची समजूत ते काढायसाठीच तिथे पदाधिकारी गेलेले होते. आणि पदाधिकाऱ्यांनी पण मला हाच विश्वास दिला की ताई, पक्षाने आदेश दिलेला आहे आणि आम्ही पक्षाच्या बाहेर जाणार नाही, म्हणून पक्ष संघटनेसोबत आम्ही आहे. जी उमेदवारी तुमची जाहीर करण्यात आलेली आहे तर त्या उमेदवारीला आमचा कोणताही विरोध नाही आहे आणि आम्ही सगळे लोक पूर्ण मेहनतीने आम्ही या सगळ्या प्रक्रियेमध्ये सामील होऊन आम्ही कामाला लागू.